नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला ह्या अशा कमी तिखट मिरच्या मिळतात त्या भरल्या करून दाखवणार आहे, स्टफ मिरची करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी याआधी मी पाच सहा मिरच्या घेतल्या आहेत, त्याला काप करून कापून दाखवते त्या तुम्हाला. त्या कापून घ्यायच्या, हे आपल्याला भरता येईल अशी. हे बघा, अशी कापून घ्यायची. शक्यतो मिरच्या आणताना त्या सगळ्या व्यवस्थित अशा राहतील, म्हणजे अशा वाकड्या तिकड्या न आणता बघून आणायच्या, म्हणजे अशा व्यवस्थित तव्याला लावू शकू अशा अशा आणायच्या. अशा मी आता ह्या सगळ्या कापून घेते. ह्या तिखट नसतात, कमी तिखटाची मिरची, पण भाकरीबरोबर ही खूप छान लागते, त्याच्यामुळे आपण ह्या करूया. हे मी दोन चमचे बेसन भाजून घेतलंय, तेलावर बेसन भाजून घेतलंय. आणि आता बाकीचं साहित्य आपण त्याच्यात टाकूया. प्रथम मी त्याच्यात ओलं खोबरं घालणार आहे थोडं, एक दोन मोठे चमचे ओलं खोबरं घातलंय. चवीप्रमाणे मीठ, एक चमचाभर लिंबू रस घालायचा किंवा चाट मसाला घालायचा, पण आता लिंबू रस उपलब्ध आहे म्हणून लिंबू रस घालते मी. चिमूटभर हळद, हिंग, जिऱ्याची पावडर, तिखट आणि भरपूर कोथिंबीर. तर हे सगळं मिश्रण आपण हातानं एकजीव करून घ्यायचं असं व्यवस्थित. हे असंच जरी भाकरीबरोबर खायला घेतलं थोडंसं तेल घालून तरीसुद्धा छान लागेल ते. मिश्रण भरताना हवं तर चव बघायची, म्हणजे मीठ तिखट व्यवस्थित लागलंय का. याच्यात मीठ कमी चालत नाही, कारण या मिरचीला मीठ व्यवस्थित लागतं बाहेरून लावायला. आपलं हे मिश्रण आता आपण मिरच्या भरून घेणार आहोत. आता आपण या मिरच्या भरून घेऊया, व्यवस्थित घट्टमुट्ट भरून घ्यायच्या.
खूप छान टेस्टी लागतं हे. व्यवस्थित अगदी असं चेपून भरून घ्यायचं. आता सगळ्या भरून घेऊया आपण. ह्या आता आपल्या मिरच्या सगळ्या भरून तयार आहेत. आता आपण पॅनमध्ये तेल गरम होत ठेवूया. आपल्याला या शालो फ्राय करायच्या आहेत. आपलं छान तेल तापलं आहे. एक चिमूटभर हिंग टाकते, त्याच्यावर आपण आता या मिरच्या सगळ्या लावूया. हे बघा, आता आपण या लावून घेतल्या आहेत. आता वरून मी झाकण टाकणार आहे. हे मी वरून झाकण ठेवते. दोन मिनिटांनी आपण त्या परत परतूया. आता आपण अशा परतून घ्यायच्या, उलट सुलट व्यवस्थित भाजून घ्यायच्या त्या. ह्या बघा कशा छान भाजल्या आहेत त्या. अशा आलतून परतून व्यवस्थित काढायच्या, चांगल्या तळून अशा खरपूस होईपर्यंत तळायच्या, उलट्या सुलट्या करून. अजून आपल्याला एक दोनदाही उलटी पालटी करावी लागेल. या बघा कशा खमंग आता भाजतायत त्या व्यवस्थित. सगळीकडून अशा भाजून घ्यायच्या व्यवस्थित. अजून एक दोन मिनटं आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. म्हणून देठं ठेवायची म्हणजे परतायला बरं पडतं आपल्याला. हे बघा अशी भाजली पाहिजे. अशा ह्या आपल्या स्टफ मिरची खाण्यासाठी तयार आहे. आता ह्या मिरच्या मी कशा केल्या हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये मी सारण काय काय घेतलं, कसं कसं केलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. ह्या मिरच्या ह्या मिरचीबरोबर अशी ज्वारीची भाकरी आणि ही मिरची एकदम छान नाश्ता म्हणजे जेवायला हे एकदम छान असा मेनू आहे आज आमच्याकडे केलेला. बरोबर कांदा वाटलं तर मिरची घ्यायची फोडणीची आणखीन हवी असेल तर, पण असा हा आपला बेत तयार आहे. तुम्हीही नक्की करून बघा आणि आवडलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. धन्यवाद.